तर हाय हॅलो सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. तर कशा आहेत माझ्या गोड ताई आणि भाऊंनो? तर आज प्रत्येकजण आपापल्या माहेरी गेला असेल, कोणी आपल्या माहेरी आलं असेल रक्षाबंधन सेलिब्रेट करण्यासाठी. तर मी सुद्धा सेलिब्रेट म्हणजे राखी सेलिब्रेट करण्यासाठी आलेले आहे इकडे गावामध्ये. तर मोठा भाऊ घ्यायला आला होता, तर मग आलो इकडे आणि आल्याचबरोबर श्रेयांश म्हणजे मला वाटलं नव्हतं खेळल तो, कारण पण मग खूप चांगला खेळला, त्याच्या आजीसोबत खेळत होता.
तर आत्ता बसलोय आम्ही सगळे खाली आणि ती करती मॅगी, कारण सगळ्यांना भुका लागल्या, मग सगळे मॅगीची वाट बघू राहिले ना.
त्यानंतर मग आली तर छोटी बहीण आली होती, म्हणजे ती मला जायच्या अगोदरच येईल होती.
खुशी, काय खायचं?
तर मग आता इथे ना भुका लागल्या होत्या सगळ्यांना, तर त्याच्यामुळं मग ती आता बनवत होती इथं मॅगी.
मॅगी. काय खायचं आता? काय लागत?
तर म्हणजे मम्मीला आणि दोघं भावांना उपवास होता श्रावण सोमवार.
दे. श्रेयांशला खायचं आहे गुळ.
तर मग तिला म्हटलं आपल्या दोघांना उपवास आहे, म्हणजे उपवास आहे या तिघांना, तर मग आपल्याने मॅगीच कर.
घे. फोड फोड.
तर मग आता इथे केलेली मॅगी, पण तेवढ्यात काय झालं, बिस्किट आणली आणि दोघा भावांचे गेले उपवास सुटून.
काय तशी नाही आहे बाई, कुठं राहिली?
तर मग परत मॅगी सगळ्यांसाठी केली. इथे मग सगळे मॅगी खात होतो आणि श्रेयांश इथं म्हणजे त्याला गरम होती मॅगी, तर त्याला थंड व्हायस तर सुद्धा दम नव्हता, तो रडत होता दे दे म्हणून. तर मग आता त्याला गार करून त्याला बी खाऊ घालीत होते आणि म्हटलं आपणही खाऊन घ्यावा, कारण भुका खूप लागल्या होत्या. तर आता इथं करतोय आम्ही मॅगी एन्जॉय. आणि त्या तर आत्ता आहे ना इथे मी मुलं सांभाळत होते आणि लहान्या बहिणीने गोड चाणक्या करायची तयारी सुरू केली होती. तर आता हिने सगळं ते पुढं दाखवल्या पद्धतीने तिनं खिशी घेतली आणि त्यानंतर मग असे पोलपाटावर तेल लावून व्यवस्थित मळून घेतलं. एकदम पीठ जे आहे ते आपल्या पोळ्यांच्या पिठासारखं केलं आणि मग ते लाटून घ्यायचं आहे. आणि आपल्याला जसा आकार पाहिजे तशा आकारात, म्हणजे जितकी मोठी साईज पाहिजे तितक्या मोठ्या साईजने पेल्याने किंवा वाटीने जे आहे ते कापून घ्यायचे आहे. तर इथे तिचं लाटून झालं होतं आणि पेल्याच्या साहाय्याने हे कापून घ्यायचे आहे. तर आज म्हणजे जवळपास महिन्या दीड महिन्यां म्हणजे आम्ही जास्त करून येते नाही तिघी एकत्र, असंच रक्षाबंधन, दिवाळी, दसऱ्याला येत असतो. तर मग आलो होतो आज, तर मग सगळ्यांची इच्छा होती की खाऊ असं, म्हणजे लई हेवी नाही पण गोड चाणक्या हे त्यास म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच आवडतात, तर त्याच्यामुळं मग बनवायला घेतलं होतं.
तर मग आता तिने लाटून दिल्या खाली आणि मग आता मी इथं तळायला राहिली होती, कारण श्रेयांश खेळत होता. म्हटलं मग घेऊ आपण, उभ्या उभ्या तळून देते मी. तर मग कढई तापलीच होती, तर म्हटलं खिरीला तांदूळ भाजून घेत होते मी इथं. तर आता इथे हे तांदूळ भाजून घ्यायचे आणि त्यानंतर मग 10-15 म्हणजे जितके वेळ भिजवता येतील तितके वेळ मी ते भिजत घालणार आहे. तर इथं भाजत होते मी तांदूळच. त्यानंतर मग तेल तापत ठेवलं आणि मग लगेच तळून पण घेत होते, कारण टाईम होत होता आणि संध्याकाळी आम्हाला ओवाळायचं पण होतं, कारण मुहूर्त जो आहे तो 1:30, कोणी म्हणायचं 1:30च्या पुढे, कोण मग असं म्हणजे वेगवेगळा टाईम सांगायचा. तर म्हटलं आपण संध्याकाळीच ओवाळू, कारण मग तिघी बहिणी एकत्र पण येऊ आणि एक तिघींचं एखाटी ओवाळणं होईल. आणि श्रेयांशलाही अजून ओवाळलं नव्हतं माझ्या पुतण्यांनी. तर मग म्हटलं त्याही येतील आणि सगळे ओवाळून घेऊ म्हटलं.
तर मग सगळे एकत्रच
म्हणून मग इथे पटापटा जो आहे तो स्वयंपाक तयार करून घेत होते. आणि आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला थोडासा जरी तरी एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण एव्हा तुमचं एक सबस्क्राईब तुमच्या खिशातला एक रुपयाही कमी करत नाही. फक्त हा की पुढचा जो व्हिडिओ बनवतो त्याला मोटिवेशन मिळतं. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा. आणि आजचा व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉइस ओव्हरच करणार आहे मी, कारण गागाटच इतका होता, कारण लहान मुलं खूप जास्त झाली घरामध्ये आणि परत त्याशिवाय आमचाही गागाट असतोच, म्हणजे भांडणं वगैरे नाही पण हशी मजाक खूप असतो. त्याच्यामुळं मग व्हॉइस ओव्हरच करू म्हटलं, कारण किलबिल किलबिल खूप होती आणि व्यवस्थित ऐकायला येत नव्हतं कोण काय बोलतं आहे, त्याच्यामुळं म्हटलं व्हॉइस ओव्हरच करावं. आणि श्रेयांची ही दुसरी रक्षाबंधन आहे, कारण पहिल्या रक्षाबंधनाला तो खूप छोटा होता, तर अगदी 10-15 दिवसाचा किंवा महिन्याचा असावा असं काहीतरी होतं वाटतं. तर मग तेव्हा तो काही म्हणजे व्यवस्थित त्यांनी साजरी केली नव्हती. तर मग ह्या वेळा तो पहिल्यांदा असा पाटावर बसून मस्त जो आहे तो राखी बांधणार होता. तर खूप वेगळं करायचं होतं, पण अचानक गर्दीच इतकी होऊन गेली की त्याचे कपडेही बदलता आले नाही मला आणि काहीच नाही. मग म्हटलं जसं आहे तसं बसू, पण तो खूप शांत बसला होता. मला वाटलं नव्हतं एवढा शांत बसेल. टोपी घातली होती ती एक दोनदा त्याने काढून टाकली, पण नंतर बसला किती छान बसला होता हे बघा इथं. तर एकदम असं म्हणजे भारी वाटत होतं. त्यानंतर मग श्रेयांच्या बहिणीने चौघींनी त्याला ओवाळलं. मग त्याच्यानंतर मग आम्ही आमच्या भावांना ओवाळलं. तर तुम्ही पुढे व्हिडिओ बघालच. तर आता इथे तिघींनी ओवाळलं होतं. मग खुशीचं चालू होतं सकाळचं रक्षाबंधन रक्षाबंधन. तर मग आता तिला म्हटलं तू ओवाळ, तर मग तिने घातला होता ड्रेस, मग पण श्रेयांचाच काही बदलता आलं नाही. तर इथे ती त्याचं त्याला कुंकू वगैरे लावत होती आणि तिला मी म्हणजे मी सांगत होती तसं ती करीत होती. तर तिला बसून काय ओवाळता येत नव्हतं, मग ती म्हणे मी उभे राहते. तर उभे राहून तिने ओवाळलं आणि दम लागला होता वाटतं तिला तिथं. तर मग ती थोडीशी उभी राहिली, मग परत खाली बसून तिला राखी बांधायला लावली. तर तिला काही गाठण वगैरे बांधता येत नाही, मग त्याच्यामुळं म्हटलं तू फक्त हात लाव, मग राखी मी बांधून देईल. तर तिने एक दोन राख्या तर अशाच खराब करून टाकल्या, म्हणजे ती मणी ओढून घ्यायची आणि ते सगळं हे होऊन जायचं. तर मग आता हिला म्हटलं तू फक्त हात लाव, मी आजी मी बांधून देते. आणि आता आम्ही आमच्या भावांना ओवाळत होतो. तर सगळ्यात आधी मीच ओवाळून घेतलं, कारण श्रेयांशला सांभाळायचं होतं, त्याच्यामुळे मग मी म्हटलं मीच ओवाळून घेते. तर तो होता मोठा भाऊ आणि हा आहे माझा छोटा भाऊ. तर याला उद्या जायचं होतं, त्याच्यामुळं म्हटलं आत्ताच ओवाळून घेऊ आपण. आणि उद्याचा मुहूर्त आहे की नाही ते पण माहीत नव्हतं, त्याच्यामुळं मग आम्ही संध्याकाळीच ओवाळलं, राख्या बांधल्या आणि खूप छान असं रक्षाबंधन सेलिब्रेट केलं आता. आणि आमचे पप्पा जे आहे ते काही म्हणजे घरी नव्हते, कारण ते कामाला जातं बाहेर, तर महिना दीड महिना बाहेर असतात, त्याच्यामुळं मग ते काही रक्षाबंधनला येऊ शकले नाही घरी. तर मग तसा त्यांचा फोन आला होता संध्याकाळी, आम्ही सगळे बोललो, तर त्यांना खूप आनंद झाला होता, कारण यायचं होतं पण सुट्टी नाही भेटली, त्याच्यामुळं मग त्यांचं काही जमलं नाही.
तर हे बघा, आज मम्मी पारायण करते स्वामी समर्थांचं.
तर इथे होतं मम्मीनी स्वामी समर्थांचं जे आहे ते पारायण करते, तर इथे तिची पूजा वगैरे नैवेद्य दाखवला आणि मग आम्ही इकडे जेवायला घेत होतो.
तर आता इथं नैवेद्य दाखवलाय आणि आता इकडे ना जेवायला बसायची तयारी झाली. तर आजचा काय काय मेनू आहे ते तुम्हाला दाखवते मी.
तर जेवणामध्ये मेनू काय काय आहे ते म्हणजे मी इथे बोलले होते डायरेक्ट, व्हॉइस ओव्हर नव्हता करायचा, पण घाघटच खूप होता, त्याच्यामुळं म्हटलं व्हॉइस ओव्हरच केलेलं बरं.
तर सगळे येऊन बसू राहिले एक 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 एक.
तर इथे होते पोळ्या, खीर, तीन प्रकारचे भजे म्हणजे मिरचीचे भजे होते, साधे भजे होते आणि याचे आळूचे भजे होते, कारण कांदा मम्मी ते म्हणे महिनाभर खाती नाही.
तर हे बघा, इथं खीर आहे, साधे भजे आहे, मिरच्यांची भजी आहे, तीन चार प्रकारचे भजे आहे, मिरचीचा ठेचा आहे, पोळ्या आहे, खीर आहे.
तर असं काही नाही, ते पाळत नव्हते, पण आत्ता जे आहे ते पाळायला लागले. आणि इथून पुढं जे आहे ते थोडेसे मी आमचे फोटो शेअर केले आहेत, आवडले ते नक्की सबस्क्राईब आणि लाईक करा.